नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखनी येथील समर्थ महाविद्यालयात "नो व्हेईकल डे" सप्ताह, प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे यांची संकल्पना, अभिनव उपक्रमाची सर्वत्र स्तुती. स्थानिक लाखनी येथील समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे यांच्या संकल्पनेतून "नो व्हेईकल डे" सप्ताह हा अभिनव उपक्रम राबविला जात आहे. या उपक्रमातून पर्यावरणातील वाढलेल्या प्रदूषणावर काही प्रमाणात का होईना, मात्र नियंत्रण आणण्यात आयोजक व सहभाग्यांकडून अमूल्य योगदान दिले जात आहे. आजच्या आधुनिक युगात रस्त्यांवर व सर्वत्र वाहनाची वर्दळ वाढल्याने पर्यावरणात प्रदूषण व कोंडी होत असल्याचे जाणवते. त्यामुळे वाहनाचे वापर कमी करून पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपले योगदान देण्याहेतू लाखनी येथील समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे यांनी एक संकल्पना आखली. त्यानुसार या महाविद्यालयात "नो व्हेईकल डे" सप्ताह हा अभिनव उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारला "नो व्हेईकल डे" राबविला जात आहे. या उपक्रमात विद्यार्थी, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक आणि महाविद्यालयातील सर्व कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला असून महाविद्यालयामध्ये पायी किंवा सायकलने येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा, कर्मचाऱ्यांचा शारीरिक व्यायाम होईलच, शिवाय वाहनांमुळे होणारे प्रदूषण, वाहतुकीमुळे होणारी कोंडी यावर काही प्रमाणात आळा बसेल आणि पायी चालणे या गोष्टींना प्रोत्साहन मिळेल. विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचे आरोग्य सुदृढ राहावे, पर्यावरण प्रदूषणमुक्त राहावे ही या उपक्रमामागची भूमिका असल्याचे सांगितले जाते. या अभियानामध्ये जास्तीत जास्त सहभाग वाढवून इंधनाचा वापर कमी करण्याच्या उद्देशाने असा उपक्रम सर्व शासकीय, निमशासकीय संस्था, कार्यालयातही व्हावा अशी माफक अपेक्षा आयोजकांकडून बाळगली जात आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाची तालुक्यात सर्वत्र स्तुती केली जात आहे.